80 वर्षाची परंपरा असलेल्या रोटरी क्लब ऑफ नाशिक या सर्वात जुन्या संस्थेच्या नवीन सदस्यांचा पदग्रहण समारंभ नुकताच रोटरी क्लब सभागृह, शालिमार येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात Kalakunj प्रकाशनाचे मुख्य संपादक व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांना सन्मानपूर्वक सदस्यत्व प्रदान करण्यात आले. नाशिक रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन ओम प्रकाश रावत यांनी रोटरी पिन व सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला व त्यांना रोटरी क्लब नाशिकचे सदस्य म्हणून जाहीर केले. यावेळी व्यासपीठावर रोटेरियन हेमराज राजपूत, डॉक्टर गौरव सामनेरकर, अध्यक्ष ओमप्रकाश रावत, माजी प्रांतपाल रमेश मेहर, शिल्पा पारख, संचालक विजय दीक्षित यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचा परिचय रोटेरियन ॲडव्होकेट राजश्री बालाजीवाले यांनी करून दिला. याप्रसंगी बोलताना रोटेरियन डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी 80 वर्षाच्या परंपरा असलेल्या या रोटरी क्लबमध्ये सहभागी होताना मला विशेष आनंद होत असल्याचे सांगितले.
मी आज पहिल्यांदाच आपल्यामध्ये आलेलो आहे. मला फार अतिशय आनंद होतोय आणि मला एका गोष्टीचा फार अभिमान होतो की नाशिक रोटरी क्लब ही सर्वात जुनी संस्था, 80 वर्षाची परंपरा असलेली आणि नाशिकचा सगळा इतिहास या संस्थेने बघितलेला आहे. अशा या संस्थेमध्ये आज मला सहभागी होता आलं, याच्याबद्दल मी खूप स्वतःला धन्यवाद देत आनंद व्यक्त करतो आणि मी भाग्यवान समजतो. आपण मला सहभागी करून घेतलं याबद्दल धन्यवाद आणि माझ्याकडून जे काही शक्य होईल ती मी मदत नक्कीच क्लबसाठी करेन.
यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ माधुरी देशपांडे याही व्यासपीठावर उपस्थित होत्या. त्यानंतर रागिणी कामतीकर यांच्या शिष्यांनी गाण्यांची सुरेख मैफल सादर करून कार्यक्रमांमध्ये रंगत आणली. रोटरी क्लबचे सदस्यत्व मिळाल्याबद्दल रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष रोटेरियन जयप्रकाश जातेगावकर, विजय दीक्षित, अनिल सुनेरकर, रवींद्र महादेवकर, मंगेश अपशंकर, विनायक देवधर, विक्रम बालाजीवाले व इतर सदस्यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. रोटरी क्लब ही आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी जागतिक संघटना असून विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम तसेच विविध प्रशिक्षणाद्वारे ही संस्था समाजजागृतीचे काम करीत असते.